नमस्कार. बदलापूर पूर्व पश्चिम पोलीस स्टेशनमध्येची ही घटना आहे. दुपारी 3:30 वाजताचा हा प्रकार आहे. त्यामध्ये यातील जे फिर्यादी जखमी आहेत ते काही कामानिमित्त बाहेर जात असताना त्यांच्यावरती अज्ञात 3 ते 4 इसमांनी फायर केल्याची घटना निदर्शनास आली होती. त्या अनुषंगाने आम्ही त्वरित घटनास्थळी पोचून जखमीला हॉस्पिटलला पाठवलं. एक आरोपी जो आहे त्या घटनेतला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. पुढील कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया आहे ती सुरू आहे आणि याविषयी या घटनेच्या मागचा नक्की काय उद्देश होता, मोटिव्ह काय होतं आणि इतर काय आरोपी आहेत याविषयी सविस्तर माहिती जी आहे ती काही तासांमध्येच आम्ही देऊ. माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा तपास बदलापूर वेस्ट पोलीस ठाण्यामध्ये सुरू आहे. यामध्ये आमचं बदलापूर आणि इतर तपास पथकं शिवाय गुन्हे शाखेच्या काही टीम तपास करत आहेत.
सर, एकूण किती आरोपी ते अंदाजे आणि आपला तपास कसा सुरू आणि काय गुन्हेगारांची पार्श्वभूमी आहे?
यामध्ये एकूण आरोपी संख्या जी आहे ती सध्या तरी 4 निदर्शनास येत आहे, परंतु फिर्यादी जखमीला आणखी विचारल्यानंतर याविषयी विस्तृत सांगता येईल. या अगोदर ज्याच्यावर फायर झालेला आहे त्याच्यावरतीही 2 गुन्हे आहेत आणि समोर फायर करणाऱ्या व्यक्तीवरतीही 3 गुन्हे असल्याचे निष्पन्न होते.